संघाच्या माध्यमातून ज्यांनी अनेक वर्षापासून वृत्तपत्रांच्या, छोट्या वृत्तपत्रांसाठी चळवळ राबवली, ते किसन भाऊ, सर्वांचं स्वागत करतो. सुरुवातीलाच मुंबईमध्ये सगळ्यांची व्यवस्था करणं फार जिकरीचं असतं, म्हणून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपाचे प्रत्येक जिल्ह्यातनं या समारोह, कारण या सगळ्या 27 जिल्ह्यामध्ये 150 पेक्षा अधिक तालुक्यांमध्ये
भूमिका पत्रकार बांधवांच्या बाबतीत घ्यावी ही अपेक्षा वाड्या वस्त्या तांड्यावरून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांची आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जुजारू लढाकू आणि कार्यक्षम अध्यक्ष श्री वसंत मुंडेजी, श्री विश्वास अरोडेजी, प्रमुख संस्थापक श्री संजय भोकरेजी, सोशल मीडियाचे श्री सिद्धार्थ भोकरेजी, प्रवीण सकपालेजी, विश्वास आरोडेजी, हमारे पत्रकार मित्रांनो, वेळेची मर्यादा आहे. मी पालकमंत्रीचे नाते एक मुंबई सबर्बनमध्ये एक गणपती मंडळाची समन्वय बैठक आज ठेवली होती. ते बैठक 3 वाजता सुरू होणार होती आणि ते सुरू पण झाली. पण रात्री उशिराने मला माननीय माझे नेते माननीय देवेंद्र फडणवीसचा फोन आला होता. त्यानं सांगितलं की ते उद्या असा एक कार्यक्रमामध्ये आपले जायचे आहे. मी त्यांचे कार्यक्रम, त्यांच्या आदेशानुसार मी इथे आलो. सकाळी बावनकुले साहेबांचा पण फोन आला होता, त्याने पण सांगितलं की तुम्ही वेळेवर तिथे जाणार ना, ते दोघी तुमचे जवळचे मित्र असं मी त्यांचे समजू शकतो की ते दोन वेळा तीन वेळा फोन केला, पोहोचा तिथे, त्यांचे ऐकून घ्या. आम्ही स्वतः येऊन यायचं होता, पण ते दिल्ली झाले, दोघे दिल्ली गेले. म्हणून मी माननीय चंद्रकांत पाटील आपले सर्व विषय ऐकणार आहे, ते विषयावर बोलणार पण आहे. पण मी असं सांगू शकतो की ते आज आपले पत्रकार काय करतात, ते लोकांची जे समस्या आहे, लोकांचे जे मांडण्याचे विषय आहे, ते एकत्र करून सरकारकडे किंवा योग्य स्थानामध्ये पोहोचवतात. मी आता इथे पण मुंडे साहेब पत्रकाराचा रोल करणार आहे. तुमची सर्व समस्या एकत्र करून ऐकून देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, चंद्रकांतदादा पाटील यांच्यात पोहोचणार आहे. तर तुमचे मेंबरशिपमध्ये माझ्या पण नाम लिहून घ्या आता. हा एक धडासीचा निर्णय तुम्ही घेतला की तुम्ही दीक्षाभूमीतून मंत्रालय असा एक मोठा प्रवास पायातून केला. काय साध्य होणार आहे, काय होणार आहे मला माहीत नाही, तुमच्या मनामध्ये काय ते पण मला माहीत नाही. पण मी असं समजू शकतो की जो मनापासून आपण प्रयत्न करतात, ईश्वर पण आपला आशीर्वाद देतात. वर्षापूर्वी महात्मा गांधींनी अशी नमक यात्रा आंदोलन सुरू केली होती. एक मुठ्ठी नमक गुजरातून तिथे आले होते. ते नमक आंदोलनमध्ये इतका मोठा ताकद निर्माण झाली की अंग्रेजांनी ते भारत त्याने सोडून पळावा लागला. आत्ता इथे आपली जे समस्या, आपले जे विषय आपण सर्व मांडले, तर सर्व विषयावर मी काय जास्त बोलू इच्छित नाही, पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मला देवेंद्रजीने सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे की मला शब्द त्याने द्यावा की मी बॉम्बे आल्यानंतर लगेच आपले सर्वांचे बरोबर मीटिंग घेणार आहे, आपलं ऐकणार आहे. आणि पूर्वी जे त्यांच्या तुम्ही तीन वेळा देवेंद्रजीचं नाम घेतला की देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होते तसं झाला, तसं झाला, आता परत तसाही होणार आहे. तुमची सर्व मागण्या त्यांच्याकडे महेंद्र दादा पोहोचणार आहे, ते तर समाधान पण होणार आहे, असा तुम्ही विश्वास ठेवा. आणि जे काही तुम्ही सांगितलं की गाव तिथे मंत्रालय, सर्व 10,000 रुपयाचा बजेट प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झाला पाहिजे, तो इथे मी आलो तर काही काही आपले धन्यवाद दिला पाहिजे. म्हणून माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये स्किल डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये 500 ITI आहे. तो 1-2 महिन्याच्या आत प्रत्येक ITIमध्ये आम्ही बजेटच्या प्रोव्हिजन करू. नाही ते बजेटमध्ये आपले जे लहान पत्र आहे, ज्याने जिसका ना पूछे कोई हाल उसका है गिरधारी लाल, त्याने तिथे आपण तुम्ही लिस्ट द्या, त्यात आपण ते ॲक्रेडिटेड पत्र जे आहे त्याने ते आपण परमानंट ऑर्डर करू, ते नेहमी तिथे बजेट देतील. त्यांचे पण लाभ काय जास्त होणार नाही, पण तुमच्या मानसाठी, ते रिकॉग्निशनसाठी. आणि ते सर्व जे ॲक्रेडिटेशनचे विषय, मेडिकलचे विषय, ते काही जास्त मोठे विषय नाही आहे. आता लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे. होणार आहे. तुमच्याशिवाय कोणाचे काय नाही. एक जुनी कहावत है कि राक्षस की जान तोते की गर्दन में, राजनीतिज्ञों की जान पत्रकारों में. तुम्ही आहे म्हणा मी आहे. तो ते मी परत एक वेळा मनापासून क्षमा मागतो. मला ते थांबायचं होतं, मी बराबर 2:30 आलो होतो, पण ते आपण सर्वांचे ऐकणार होते, जी गरज पण होती, ते विषय काय ते ऐकणाऱ्याची गरज पण दादाने मला सांगितलं तुम्ही तर थांबा, विषय तरी ऐका कमीत कमी, नंतर तुम्ही बोला. मी दादा काय विषय तयार करून आलो नाही, फक्त असेही चौके छक्के मारले. आता तुम्ही विषयावर तुम्ही बोला. दादा शिक्षण मंत्री आहे, दादा आमचे नेता आहे, दादा बोलणार आहे. मी दादाची पण क्षमा मागतो, आपल्या सर्वांची क्षमा मागतो. एक महिन्याच्या आत माननीय देवेंद्रजी, चंद्रकांत दादा पाटीलजी आणि बावनकुले साहेब आपला भेटणार आहे ना. फक्त भेटी फोटोग्राफीसारखी होणार नाही आहे, हा भेटी काय ना काय निर्णय आपल्यासाठी करणार आहे, असा आपला सर्वांनी विश्वास देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.